लक्ष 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 लक्ष.
जय शिवाजी जय भारत पदयात्रा व प्रतिमा पूजन संपन्न. नाशिक येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते हुतात्मा स्मारक येथे महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील आदी मान्यवर तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी लेझिम व लाठीकाठी नृत्य सादर करून उत्साह वाढवला. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयातही महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे यांनी पूजन केलं. यावेळी विविध अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Nashik, Laksh news, Nashik.